Perfect pattern. आदरणीय पालक नमस्कार. आपण आपली संपत्ती धन पैशात अथवा वास्तूत किंवा वस्तूत तोलू शकत नाही. प्रत्येक माता पित्याची खरी संपत्ती म्हणजे त्यांची मुलं. आपण आजचे विद्यार्थी उद्याचे नागरिक म्हणतो. हीच आपली राष्ट्राची खरी संपत्ती आहे. यासाठी विद्यार्थी हाच केंद्रबिंदू मानून त्यांचा सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा या उद्देशाने परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूल कुची ह्या विद्यालयाची निर्मिती करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांचे मन, मेंदू आणि मनगट बळकट करण्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व त्यांच्या डोळ्यातील स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अविरत कार्य करणाऱ्या आपल्या परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करून निश्चित रहा. शिक्षणाबरोबर चांगले संस्कार आणि व्यक्तिमत्वाला आकार देणारा परफेक्ट पॅटर्न. गुणवत्तेचा राजमार्ग म्हणजे परफेक्ट पॅटर्न. ज्ञानाचा विस्तीर्ण आकार आपल्या पाल्याची वाट पाहतोय. तर विचार कसला करताय? पसरू द्या त्यांना पंख आणि घेऊ द्या उंच भरारी. आम्ही देत राहू त्यांना प्रत्येक क्षणी नवी उभारी. आपले नम्र श्री धनंजय शिंदे, अध्यक्ष, ज्ञानमाऊली शिक्षण संस्था कुची. शासन मान्यता प्राप्त स्कूल ज्ञानमाऊली शिक्षण संस्था कुची. Perfect English Medium School and Junior College, Kuchi, taluka Kavathe Mahankal, जिल्हा सांगली. नर्सरी, LKG, UKG, पहिली ते सातवी व तसेच 11वी व 12वी प्रवेश देणे सुरू आहे. लिमिटेड सीट्स उपलब्ध. आमची खास वैशिष्ट्ये: प्रशिक्षित व अनुभवी शिक्षक वर्ग, सुरक्षित वाहतूक व्यवस्था, स्वच्छ पिण्याचे पाणी, क्रीडो उपक्रमाद्वारे आधुनिक शिक्षण पद्धती, 20 विद्यार्थ्यांसाठी एक शिक्षक, सुसज्ज व डिजिटल क्लासरूम, ई लर्निंगचा वापर, SMS द्वारे विद्यार्थ्यांच्या प्रगतीची माहिती, निसर्गरम्य प्रदूषण विरहित व ताणतणावमुक्त वातावरण. आपल्या मुलांसाठी एकमेव व नो टेन्शन प्ले स्कूल. आपले पाल्य नेहमी CCTV कॅमेऱ्याच्या सुरक्षा कक्षेत. गणितासाठी अबॅकस स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप, BDS इत्यादी स्पर्धा परीक्षा आयोजन. प्रत्येक महिन्यात एक पालक मीटिंग, विविध बौद्धिक व क्रीडा स्पर्धा आयोजन व तसेच ई लर्निंगची सोय. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच नाव नोंदणी करा. Perfect English Medium School, Kuchi, taluka Kavathe Mahankal, जिल्हा सांगली. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासाहेब पाटील, 99751 51617 व तसेच सौ रुपाली पाटील, 7798844040. धन्यवाद.